नमस्कार, मेजर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये थांबलेलो आहोत या प्लॉटची छाटणी 9 एप्रिल रोजी झालेली आहे. आज रोजी या प्लॉटला 61 दिवस कंप्लीट झालेले असून या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा अँथ्रॅकनोज करपाचा डाग आपल्याला बिलकुल पाहायला भेटत नाहीये. आणि जो पानांची वाट्याकाराची समस्या होती ही कुठेतरी या संपूर्ण 1200 झाडांच्या प्लॉटमध्ये आपल्याला फक्त 10 झाडं अशी दिसलेली आहेत, जिथं थोडंसं पानांच्या शिरा या मागच्या बाजूने लाल झालेल्या आहेत आणि तिथेच पानांची वाटी देखील झालेली आहे. अशी फक्त 10 ते 12 झाडं आपल्याला त्या ठिकाणी दिसलेली आहेत. आता खास करून आपण त्याच 10 ते 12 स्पेसिफिक झाडांसाठी ड्रिचिंगचं ऍप्लिकेशन मी त्यांना सांगितलेलं आहे. याच्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, इडाफेरस आहे, या काही गोष्टींची ड्रिचिंग फक्त स्पेसिफिक आपल्याला त्याच झाडांसाठी करायची आहे. आता इथून पुढं आता सबकेन होऊन यांना 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सबकेनच्या पुढेही यांची 10-12 अशी कुठे कुठे पानं आहेत, म्हणजे सर्वसाधारणपणे सबकेनची 7 आणि त्याच्या पुढची एक 7 ते 8 अशी 7 आणि 7 14 15 साधारणपणे सर्वसाधारण या झाडाचा जो कॅनपी आहे एका केनची ही 17 18 कुठे 16 कुठे 14 अशा स्वरूपामध्ये संपूर्ण कॅनोपी आहे. आणि एक द्राक्षघड पोसायला चांगल्या स्वरूपाला जर आपल्याला एखादा द्राक्षघड चांगला मजबूत आणि एकदम क्वालिटीचा तयार करायचा झाला तर त्या ठिकाणी आपल्याला एक केनला 16 पानं आवश्यक असतात. त्याप्रमाणे संपूर्ण या प्लॉटमध्ये एक केनला 16 ते 17 18 कुठे अशा स्वरूपाची पानं प्रत्येक केनला तयार झालेली आहेत. आता फक्त आपल्याला एक काम शेवटचं इथं करायचं आहे, शेवटच्या सेंडा पिच करून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कोवळ्यामध्ये सेंडा मारून घ्यायचा आहे, म्हणजे एका केनला आपण साधारण 16 ते 18 या दरम्यान आपण पानांची संख्या राखून शेंडा मारू शकतो. आता इथं जो काळ आहे सबकेनच्या नंतर जो सूक्ष्मघड निर्मितीचा काळ संपलेला आहे, सूक्ष्मघड तयार झालेले आहेत द्राक्ष बागेमध्ये, परंतु इथून पुढे जे आपल्याला ऑक्टोबर छाटणीनंतर घड पांढरा पडणं, त्याचं पाकळीत रूपांतर होणं किंवा घडाची साईज योग्य आपल्याला न भेटणं अशा स्वरूपाच्या समस्या येतात, त्यांना समोर जावं लागतं. आता हे जे इथून काम आहे 60 दिवसानंतरच पुढचं एप्रिल छाटणीमधलं, या कामामध्ये आपल्याला आपल्या घडाला स्ट्रॉंग बनवायचं आहे. आपला घड पुढे ऑक्टोबर छाटणीमध्ये जिरू नये, पांढरा पडू नये, पाकळीत साखळीत त्याचं रूपांतर होऊ नये, यासाठी म्हणून आपल्याला घडाला पोषण द्यायचं आहे. आणि हे पोषण आपण फवारणीद्वारे देऊ शकता, ड्रिप ऍप्लिकेशनद्वारे देऊ शकता, ते आपण दिलेलंच आहे. साधारण सबकेनच्या नंतर आपण 05234 पोटॅश या गोष्टी चालू करतो, ते आपण 1261 0 मधून देतो, 05234 मधून देतो, 06020 मधून देतो, 0050 मधून देतो. आता इथं आपल्याला पोटॅश लेवलवरती थोडंसं काम करायचं आहे. आपण 05234 किंवा 0050 असेल, या ज्या काही गोष्टी आहेत त्या फवारणीद्वारे आणि ड्रिप ऍप्लिकेशनद्वारे आता इथून आपल्याला द्यायच्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, केन मॅच्युरिटी नावाचं जे टॉनिक आहे, जे की आपल्याला थोडंसं इथे देखील तिसरी फवारणी आणि शेवटची फवारणी आपण त्या टॉनिकची घेऊ शकता, अर्धा लिटर एकर या प्रमाणामध्ये.
त्या व्यतिरिक्तही तुम्ही कुठल्या टॉनिकचा वापर करत असाल ज्याचे रिझल्ट तुम्हाला पहिलं चांगले भेटलेले आहेत ते देखील तुम्ही या ठिकाणी वापरलं तर हरकत नाही. आता युरॅसिल 6Bच्या फवारण्या या प्लॉटच्या साधारण यांनी 3 फवारण्या कंप्लीट झालेल्या असं सांगितलं. मी आता यांना चौथ्या फवारणी फक्त आता शेवटची आणि लास्टची जी युरॅसिल आणि 6B ची फवारणी आहे ती शेवटची फवारणी या ठिकाणी सांगितलेली आहे. 6B 10 ppm आणि या ठिकाणी युरॅसिल 25 ग्राम 200 लिटर पाणी याप्रमाणे ही शेवटची फवारणी आमची असेल. आता इथं बोर्डो मिश्रणाची फवारणी, आता जो प्लॉट पाहताय थोडस प्लॉट दाखवा तिकडून. आता या प्लॉटची जी केन आहे ही लाल होण्यास सुरुवात झालेली आहे, अजून पांढरी पडलेली नाही. मग अशामध्ये आता या प्लॉटवरती जर कुठे करप्याचा वगैरे स्पॉट नाही तर या ठिकाणी आपल्याला बोर्डो मिश्रण फवारायचं आहे का? तर अजिबात आपल्याला इथे गडबड करायची नाहीये. जर एकदम आणीबाणी करपा भरपूर आलेला आहे, शेंड्यावरती ताप करतोय, केनवरती येतोय, अशी जर एकदम खतरनाक कंडिशन आपल्या प्लॉटमध्ये असेल तर त्याच वेळेस आपण बोर्डो मिश्रण हा शेवटचा पर्याय ठेवावा. परंतु अन्यथा हा पर्याय आपण अगदी शेवटला ठेवलेला हरकत नाही. कुठेतरी आपल्या 2-3 डोळ्यावरती केन चांगली इटकरी कलरची झालेली आहे, पिकत आलेली आहे, त्याच वेळेस आपण बोर्डो मिश्रण हे 0.25% पासून चालू करायचं आहे. एकदम गडबड करू नका, अन्यथा याने काय होईल, एक तर सूर्यप्रकाशाची कमतरता आहे आणि यामध्ये झाडावरती पानांवरती जो लेअर तयार होईल बोर्डो मिश्रणाचा, ते आपल्या सूक्ष्म घड निर्मिती जो घड तयार झालेला आहे त्याला स्ट्रॉंग बनवण्यामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया अजून देखील इथे काम करत आहे. त्यासाठी थोडंसं अडथळे येऊ शकतात, त्यामुळे आपण बोर्डो मिश्रणाला एवढ्या लवकर न घेता हे शेवटच्या पर्यायामध्ये आणि नंतर काडी पिकल्यानंतरच आपण फवारलेलं चांगलं राहील. इथे आपण कॉपर बेस्ड औषधं आहेत, यामध्ये ब्ल्यू कॉपर आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, कर्जट आहे, कोसाइड आहे, कुप्रोफिक्स आहे. बोर्डो मिश्रणाला एक चांगला पर्याय मार्केटमध्ये सध्या कुप्रोफिक्स तुम्हाला उपलब्ध आहे. या पर्यायांचा आपण अवलंब करून आपल्या प्लॉटमधून करपा रोग नियंत्रण करू शकता. आणखीन आता आपल्याला कुठली सूक्ष्म अन्नद्रव्य हा घड स्ट्रॉंग ठेवण्यासाठी मदत करतात, यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी सांगितलेलं आहे मॅग्नेशियमची कमतरता आपल्याला 30 दिवसानंतर द्यायची आहे, भरून काढायची आहे, जे की आपण मॅग्नेशियम सल्फेटद्वारे ड्रिप ऍप्लिकेशनद्वारे देऊ शकता किंवा चिलेटेड मॅग्नेशियम हे फवारणीद्वारे देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला बोरांची देखील आवश्यकता आहे, झिंकची देखील आवश्यकता आहे, कॅल्शियम हा देखील या ठिकाणी महत्वाचा रोल प्ले करतो. म्हणून साठी आपण कॅल्शियम हे फवारणीद्वारे चिलेटेड कॅल्शियम या ठिकाणी घ्या. तुम्हाला एक मी रिकमेंडेशन करतो, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन असे कॉम्बिनेशन भेटतात त्या CMB अशा नावाने. ते जरी आपण एकत्रित 1 ते 1.5 ml ने फवारणी केली तर आपल्याला हे सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्ण कमतरता आपल्या प्लॉटमधून निघून जाईल. ह्या ज्या काही गोष्टी आहेत सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक. आता हे मॅग्नेशियम हे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये येतं, परंतु या ठिकाणी आपल्याला त्याची देखील कमतरता भरून काढायची आहे. झिंक देखील आपल्याला महत्वाची भूमिका बजावतं, बोरॉन महत्वाची भूमिका बजावतं. या अन्नद्रव्यांना आता मी यांना एक रिकमेंडेशन असं दिलंय जे आपण बळीराजा नावाची स्लरी सांगतो, या स्लरीमध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आहे, झिंक सल्फेट आहे, फेरस सल्फेट आहे, बोरॅक्स आहे, मॅग्नीज आहे. मॅग्नीज सध्या तुम्हाला जी पाण्याची वाटी आकाराची समस्या भेडसावत आहे, यामध्ये मॅग्नीजचा हा रोल खूप महत्वाचा आहे. म्हणून साठी या 5 घटकांची जी स्लरी आहे 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 53 किलोचं किट मार्केटमध्ये भेटतं, कोणतंही घ्या. या किट सोबत आपल्याला फुलविक पावडर, अमिनो पावडर आणि स्वीड जे पावडर स्वरूपात भेटतं, अर्धा अर्धा किलो अशा प्रमाणे 200 लिटर पाण्यामध्ये हे 3 घटक आणि आपलं हे 53 किलोचं किट, ज्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आहे, फेरस सल्फेट आहे, झिंक सल्फेट आहे, बोरॅक्स आहे आणि मॅग्नीज आहे. मॅग्नीज आणि मॅग्नेशियम मध्ये बरेच जण कन्फ्युज होतात. त्या ठिकाणी मॅग्नीज आणि मॅग्नेशियम हे खूप वेगळं वेगळं आहे. या ठिकाणी मॅग्नीज देखील त्याच्यामध्ये भेटतं. आणि ही स्लरी आपल्याला 7 दिवस सावली खाली ठेवायची आहे आणि तिथून नंतर आपल्याला 200 लिटर पाण्यामधनं अथवा 150 लिटर पाण्यामधनं आपल्याला फक्त 1 एकरसाठी 10 ते 20 लिटर एवढी स्लरी आपण घ्यायची आहे. तुमच्या प्लॉटमध्ये काळुंकी कायम राहील, तुमच्या प्लॉटची कॅनपी चांगली राहील आणि जो पानातला हिरवेपणा आहे, जो क्लोरोफिलचं प्रमाण आहे ते चांगलं राहील आणि लसलशीत आणि हिरवीगार पानं राहतील. पानांच्या वाट्या आकाराला देखील आपल्याला समोर जावं लागणार नाही. म्हणून साठी ही स्लरी खूप महत्वाची भूमिका बजावते. ती स्लरी आपण अवश्य आपल्या प्लॉटमध्ये सोडा. या ठिकाणी जर आपण पाहिलं या संपूर्ण प्लॉटमध्ये यांनी थोडीशी स्लरी ही बनवली होती छोटंसं किट घेऊन, त्या ठिकाणी त्याचा म्हणून आपल्याला इथं परिणाम पानांवरती काळुंकी, मागच्या बाजूचा जो प्लॉट आहे तो थोडासा दाखवा, तो प्लॉट आहे थॉम्सन व्हरायटीचा, त्या ठिकाणी यांनी स्लरीचा प्रयोग केलेला आहे आणि तो स्लरीचा प्रयोग थोडासा त्यांना चांगल्या स्वरूपाने काळुंकी पानावर टिकलेली आहे. एकंदरीतच द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्याला घडाच्या पोषणासाठी सर्व मूलभूत घटक त्याला पुरवणं गरजेचं आहे. ते आपण फवारणीद्वारे असेल, ड्रिपद्वारे असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवा. आणखी एक मुद्दा येतो या ठिकाणी, आता तणनाशक फवारायचं की नाही हा प्रश्न या शेतकऱ्याने विचारला, तर निश्चितच थोडीशी गडबड करू नका. आपल्याला तणनाशक फवारायला आणखीन वेळ आहे. सध्या जे आभाळाचं वातावरण आहे या ठिकाणी आपल्याला नत्र स्थिर करण्यासाठी म्हणजे नायट्रोजन लेवल आपल्या वेलीतली त्या ठिकाणी मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला हे आपल्या प्लॉटमधलं तण खूप मदत करते. त्यामुळे याला अजून आपण याच्यावरती कुठल्याही तणनाशक फवारण्याची गडबड करू नका. हे एकदम शेवटला थोडंसं चांगली केन आपली पिकत आली त्यावेळेस आपण नक्कीच, आणि याचा परिणाम म्हणजे आपण फवारता तर एकदम ग्लायफोसेटच फवारता, ग्राउंडअपच फवारता, राऊंडअपच फवारता, म्हणून साठी थोडंसं या ठिकाणी थांबलं पाहिजे. आणि ग्लायफोसेट, मेराकतर यासारखी तणनाशक प्लॉटमध्ये आपला अजिबात फवारणी करू नका. या ठिकाणी तुम्हाला ग्रामोक्झोन पर्याय आहे, स्वीप पॉवर पर्याय आहे, ही दोन पर्यायच आपल्याला द्राक्ष बागेमध्ये फवारणीसाठी आहेत. तर एकंदरीतच तुम्हाला तुमच्या एप्रिल छाटणीमध्ये चांगली सूक्ष्म घड निर्मिती करण्यासाठी ही सर्व कामं करावी लागतील आणि तात्काळ करावी लागतील. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये कोणत्या प्रकारची समस्येला तोंड द्यावं लागतंय ती समस्या कमेंटमध्ये जरूर सांगा, त्यावरती आपण नक्कीच व्हिडिओ बनवूया. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये परत एकदा सांगा आणि आपला farmingo crop care YouTube channel हा नक्की सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये आपण आणखीन काही आपल्याला कोणत्या विषयावरती बोलता येईल ते विषय तुम्ही कमेंटमध्ये सांगितल्यानंतर आपण त्यावरती व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तुर्तास या ठिकाणी इथेच थांबूया, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.